सोलापूर इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूर यांचे अधीनस्थ सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा मुख्यालय ठिकाणी मुलांचे एक आणि मुलींचे एक अशी दोन वसतिगृहे कार्यान्वित करण्यात आली आहेत. या शासकीय वसतिगृहाचे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश वेळापत्रक ऑफलाईन पद्धतीने सुरू करण्यात आले आहे. यामध्ये विजाभव, इमाव, अनाथ व दिव्यांग या वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत प्रवेश अर्ज भरण्याकरता तीन बी अ बत्तीस, राघवेंद्र नगर, सूर्या हॉटेलजवळ, राघवेंद्र स्वामी मठाच्या पाठीमागे, मुरारजी पेठ, सोलापूर येथे प्रवेशासाठी प्रवेश अर्ज सादर करावेत. प्राप्त अर्जामधून प्रवर्गनिहाय गुणवत्तेनुसार निवड यादी अंतिम करून दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्देशानुसार प्रसिद्ध केली जाणार असल्याचे इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक मनीषा फुले यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये कळवले आहे. वसतिगृहामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत निवासाची सोय केली जाते. तसेच शासनाकडून थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यावर निर्वाह भत्ता अनुदान वितरित केले जाते. येथे वसतिगृहाची प्रति वसतिगृह शंभर एवढी विद्यार्थी क्षमता असून सत्तर टक्के प्रवेश हे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी तर तीस टक्के प्रवेश बिगर व्यावसायिक पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाकरता राखीव असल्याचे पत्रकात नमूद आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.